अजितदादांनी सांगितलं की तिजोरीच्या चाव्या माझ्याकडे आहे, मतं दिली नाही तर मग पैसे मिळणार नाही. एकनाथ शिंदेंनी सांगितलं की नगरपालिका माझ्याकडे आहे, मी त्याचा मंत्री आहे, पैसे वाटपाचा अधिकार मला आहे. त्या बाजूला चंद्रकांतदादा म्हणाले या सर्वांचा जो आहे प्रमुख ते देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, ते आमच्याकडे आहे. ते राजकारणामध्ये स्वतःच्या स्वार्थासाठी ज्या पद्धतीने विष पेरण्याचं काम झालं ज्या बीडमध्ये आहे, लोकांनाच आता संभ्रम पडलेला आहे की कोणाला मत द्यावं. समाधीला नतमस्तक होताना भविष्य काळातल्या महाराष्ट्रामध्ये या असलेल्या त्यांच्या विचाराची, पुरोगामी विचाराची वाटचाल करण्याची प्रेरणा घेऊन, शक्ती घेऊन या ठिकाणी वाटचाल करण्याचा निश्चितपणाने उमेद घेऊन आम्ही काम करतो. मला वाटतं की दुर्दैवी गोष्ट आहे, जर स्वतंत्र महाराष्ट्राची स्थापना ज्यांच्यामुळे झाली त्या पहिल्या मुख्यमंत्र्यांना किंवा त्यांच्या विचाराला आम्ही नेहमी चव्हाण साहेबांचे विचार घेऊन पुढे जाणार असे सांगणारे सगळे जर भेटले, परंतु त्या विचाराची महाराष्ट्राची ओळख आहे, त्या विचाराला नतमस्तक होण्यासाठी काही वर्षापर्यंत राज्याचे मुख्यमंत्री, पालकमंत्री आणि अनेक मान्यवर त्या ठिकाणी येतात, पवारसाहेब येतात, सगळे येतात, परंतु या काला बदलत्या कालानुसार मला वाटतं विचार बदलण्याची धोरणं काही पक्षाची दिसत आहेत. त्यामुळे या असलेल्या विचाराला उजाळा देण्याच्या ऐवजी तिथं दुर्लक्ष करून जाणीवपूर्वक होते का? प्रशासनाने पण तिथे लक्ष द्यायला पाहिजे. प्रशासनाची कर्तव्य आहे, जिल्हाधिकाऱ्यांपासून हे हा शासकीय कार्यक्रम झाला पाहिजे. दुर्दैव आहे की त्याला शासकीय कार्यक्रमाचं महत्त्व देतात येत नाही. अधिवेशनामध्ये शंभर टक्के मगाशी सुप्रियाताई म्हणाल्या त्याप्रमाणे मुख्यमंत्र्यांना पत्र देऊ, पण अधिवेशनामध्ये हा शासकीय कार्यक्रम करण्याच्या बाबतीमधली भूमिका हे निश्चितपणाने आम्ही उठू असा मला विश्वास आहे. तुम्हाला मी खरं सांगू का, बीडमधली राजकीय परिस्थिती आणि तिथली सामाजिक परिस्थिती बघितली, याला कारणीभूत जे आहे ते राजकारणामध्ये स्वतःच्या स्वार्थासाठी ज्या पद्धतीने विष पेरण्याचं काम झालं ज्या बीडमध्ये आहे. परवाच्या दिवशी सुद्धा एक अपघात झाला, तो अपघात झाला एका तरुणाचा. तो अपघात झाल्यानंतर तो घातपात आहे का एवढी शंका निर्माण होण्याचा जर जिल्हा होत असेल आणि त्याला जे कारणीभूत आहे त्याच्या संदर्भातलं जो कोण वक्तृत्व करत असेल तर हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. कारण सरकारच्या वतीने उपमुख्यमंत्री, आता पालकमंत्री या सगळ्यांनी सांगितलं की याच्या पुढे कालच त्यांनी सांगितलं मला वाटतं की इथे प्रचंड प्रमाणामध्ये भ्रष्टाचार चाललेला आहे आणि स्वतः जर राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणत असतील तर तिथले कायदा सुव्यवस्था वगैरे ज्यांच्यामुळे त्या ठिकाणी बिघडलेला आहे त्यांच्याबद्दलची उणीव दाखवणं मला वाटतं ते योग्य नाही. खरं म्हटलं तर हा निवडणुकीच्या आचारसंहितेचा भंग आहे, कोर्ट ऑफ कंडक्ट होऊ शकतं. आजच आम्ही कायदेशीर सल्ला घेऊ.
जर लाडक्या बहिणी वगैरे ह्या योजना आणून निवडणुकीचा नवीन फंडा येत असेल तर तीन पक्षामध्ये काल अजितदादांनी सांगितलं की तिजोरीच्या चाव्या माझ्याकडे आहे, मतं दिली नाही तर मग पैसे मिळणार नाही. दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदेंनी सांगितलं आहे की नगरपालिका माझ्याकडे आहे, मी त्याचा मंत्री आहे, पैसे वाटपाचा अधिकार मला आहे. तिसऱ्या बाजूला चंद्रकांतदादा म्हणाले की ह्या सर्वांचा जो आहे प्रमुख ते देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, ते आमच्याकडे आहे. म्हणजे ह्या तीन पक्षाची एवढी चढाओढ चाललेली आहे की नक्की लोकांनाच आता संभ्रम पडलेला आहे की कोणाला मत द्यावं, ह्या पक्षाला दिलं तर निधी मिळेल का, त्या पक्षाला दिलं तर निधी मिळेल का, ह्या म्हणजे हे आमिष दाखवण्याचा प्रयत्न सर्रास होतोय आणि निवडणूक आयोग गप्प बसतोय. त्याच्यावर लगेच त्यांनी त्याप्रमाणे खुलासा मागवायला पाहिजे नव्हता. दुर्दैव आहे की निवडणूक आयोगाचं असलेलं भाऊलं झालं का, अशा प्रकारची चिंता आम्ही व्यक्त केलेली आहे. मला वाटतं की ज्या पद्धतीने हे चाललेलं आहे हा सरळ सरळ कोर्ट ऑफ कंडक्ट आहे. आजच आम्ही वकिलांशी चर्चा करू आणि तशाप्रमाणे निवडणूक आयोगाला पत्र देऊ. याच्यावर कारवाई झाली नाही तर कायदेशीर मार्ग घेऊ. पहिल्या प्रथम जी रुग्णवाहिका होती ती जर शासकीय असेल, त्यांनी तशा प्रकारे केलं असेल तर लगेच त्या ठिकाणी कारवाई करणं गरजेचं आहे. आणि आज जर अशा प्रकारची पायपीट ठाण्याच्या बॉर्डरवर शहरीकरणाच्या बाजूला असलेल्या पालघर ठिकाणी होत असेल, रस्ते नाही, सुविधा नाही, काही नाही, फक्त भ्रष्टाचारामध्ये साडेनऊ लाख कोटीचं कर्ज झालेलं आहे असं चर्चा महाराष्ट्रामध्ये आहे. आणि जर गरिबांच्या आदिवासी भाग असेल किंवा सामान्य लोकांना जिथं सोयीच सुविधा नसतील, तर वाटतं हा शासनाचा फेल्युअरपणा आहे. आणि मला वाटतं की हा फेल्युअरपणा कालच्या ह्या असलेल्या मुजोरपणातून, ह्या असलेल्या रुग्णवाहिकाच्या मुजोरपणातून पाहायला मिळतोय. आता म्हणणं की ताबडतोब त्याच्यावर पोलिसांनी कारवाई करावी, राज्य सरकारने कारवाई करावी अशी माझी मागणी आहे. नाही, मला एक सांगावंसं वाटतं की साताऱ्यामध्ये निवडणुकीचा निकाल काय लागेल मला माहीत नाही, पण साताऱ्यामध्ये उभं कोणतरी राहतंय याला महत्त्व आहे. कारण तिथल्या असलेल्या दोन्ही राजांच्या युतीमध्ये तिथे उभं राहण्याचं धाडस करणं फार त्या ठिकाणी हे आहे. म्हणजे लोकांना विरोध करायचा पण उघड करू शकत नाही, ही सध्याची रा साताऱ्याची परिस्थिती आहे. पण काय का होईना, अध्यक्ष म्हणून मी राष्ट्रवादीच्या माध्यमातून बऱ्याच ठिकाणी उमेदवार उभे केलेले आहेत. पक्ष जिवंत राहायला पाहिजे, नेते गेले सगळे गेले तरी पक्ष जिवंत राहायला म्हणून उमेदवार आम्ही उभे केलेले आहे. निकाल त्याचा काय लागेल, पण धाडसाने लोक उभे राहत आहेत, सर्वसामान्य कार्यकर्ते उभे राहत आहेत, याचा मला कौतुक आहे. आणि सुवर्णाताईंच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर त्या सामाजिक चळवळीमध्ये काम करणाऱ्या महिला आहेत, तुम्हीच त्यांच्यावर अन्याय केलेला आहे. आणि भाजपने आणि यांनी कशाला सांगावं, भाजप तर आता स्वतः इतकं कार्यक्षम आहे, इतकं लोकप्रिय आहे असं म्हणतात, पण इतक्या पक्षाची लोकं आणि ह्यांच्यात वाद काय चाललेला आहे? तिन्ही पक्षामध्ये तक्रारी दिल्लीपर्यंत जाण्याचा उद्देशच आहे की आता आमचं फोडून संपलेलं आहे, आता दुसऱ्यांची फोडाफोडी स्वतःच्याच पक्षाची दुसऱ्यांच्या मित्रपक्षाशी चाललेली आहे. त्यामुळे तुम्ही जे पक्ष बांधलेला आहे, शिवेंद्रराजे पण पहिले कुठं होते? शिवेंद्रराजे राष्ट्रवादीमध्ये होते ना.
ते आता सांगायला लागले की आमच्याकडे उमेदवार मिळाला नाही, पण सुवर्णाताईंनी एका महिलेने धाडस केलेलं आहे उभं राहायचं आणि मला वाटतं की त्यांनी धाडस केलेलं आहे आणि आम्ही ठरवलेलं आहे की एका महिलेला संधी द्यावी. शेवटी महिला स्वच्छ प्रशासन चालू शकते हा विश्वास दाखवण्यासाठी त्यांनी उभं केलेलं आहे. आमच्याकडं त्यांनी ज्यावेळा मागणी केली तेव्हा त्यांचा आम्ही पक्ष बघितला नाही, त्यांचं कर्तृत्व बघितलं आणि त्यांना संधी दिलेली आहे. मला वाटतं की शेवटी जनता निर्णय घेईल, पण लढण्यासाठी एक महिला भगिनी उभी राहते याचं खरं. आणि ते मला बोलले की त्या परत पक्षात येतील, म्हणजे त्या विजय होतील असं त्यांना वाटतंय. मला वाटतं की त्यांच्या शुभेच्छा अंतर्गत बऱ्याच लोकांच्या ह्या सुवर्णाताईंच्या मागं आहेत असं मला विश्वास. येणाऱ्या काळामध्ये बरंच चित्र स्पष्ट होईल. येणाऱ्या काळामध्ये प्रचंड राजकारण होणार आहे. शेवटी उद्धव ठाकरेंच्या मनाप्रमाणे जो अनाकोंडा आहे तो सर्वांना खाल्ल्याशिवाय राहत नाही. आता जर बघितलं तर एकनाथ शिंदेंच्या ज्या तक्रारी आहेत, पेरलं ते उगवलं. आता भाजप सक्षम झालेला आहे, त्यामुळे त्यांना वाटतं की आता स्वतःच्या ताकदीवर सगळ्या संस्था ताब्यात घ्याव्या आणि एकाधिकारशाहीच्या माध्यमातून बलस्थान निर्माण करावं. त्यामुळे ते आम्हाला आता सगळे संपवत आले होते, आता मित्र पक्षाला संपवत आहे. कुरबुरी ह्या होतच आहे. आता स्पर्धा आहे अस्तित्व टिकवण्याची. आता त्या अस्तित्वामध्ये जनतेने जर ठरवलं की ह्यांच्या ह्या सगळ्या कुरबुऱ्या बघितल्यानंतर जर विरोधी पक्षाला संधी देण्याचा प्रयत्न केला तर मला वाटतं जनता विचार करू शकते. ती क्रांती आहे, त्याला वेळ लागेल, परंतु ती क्रांती होईल असा मला शंभर टक्के विश्वास आहे.